नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आता तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. या व्हिडिओमध्ये आपण हा कंटेनर संपूर्ण रस्त्याला आडवा झालेला पाहतोय. कामशेतमध्ये असलेली ही मुंबई पुणा हायवेवरील खिंड, या खिंडीमध्ये साधारण एकच पॅटर्नचे अपघात होताना दिसत आहेत आणि तो पॅटर्न म्हणजे चालकाने उतारावरती वाहनांचे नियंत्रण सुटते आणि डिवायडरच्या पलीकडे जाऊन विरुद्ध दिशेच्या लेनवरती प्रत्येक गाडी ही येते आणि या ठिकाणी हा अपघात होत असतो. हा पॅटर्न साधारणतः या ठिकाणी होत असलेल्या प्रत्येक अपघातामध्ये हा दिसून येतोय. आज झालेल्या अपघातामध्ये बॅरिकेडमुळे मोठी दुर्घटना होता होता वाचलेली आहे. रस्त्यावरती आडवा झालेला हा कंटेनर जर व्यवस्थित पाहिला तर बॅरिकेड नसते तर हा कंटेनर मोठ्या दरीमध्ये कोसळला असता. खरं तर या उताराच्या पलीकडच्या बाजूला मोठी दरी म्हणजे मोठा खड्डा आहे आणि या दरीच्या ठिकाणी यापूर्वीही एक मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये ऑइलचा कंटेनर पलटी झाल्यामुळे खाली कोसळला आणि अनाथ आश्रम, या ठिकाणी एक अनाथ आश्रम होते, त्या अनाथ आश्रमावरती आग लागून त्या ठिकाणी अनेक अनाथ मुलांचा मृत्यू झाला होता. आज जर या ठिकाणी हा बॅरिकेड नसते तर हा कंटेनर त्याच दरीमध्ये किंवा त्या खड्ड्यामध्ये खाली खोलवर जाऊन खाली राहत असलेल्या घरावरती हा पडू शकला असता. परंतु या ठिकाणी बॅरिकेडने एक मोठा अपघात टाळला आणि म्हणूनच MSRD असेल किंवा IRB असेल यांना 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आम्ही निवेदन देतो की या खिंडीतील प्रत्येक रस्त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठमोठे आणि मजबूत असे बॅरिकेड लावण्यात यावे, जेणेकरून असे अपघात झाले तर मोठी दुर्घटना होण्यापासून किमान त्यांना थांबवता येईल. राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजसाठी.